नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं कुक्कुटपालनाचं काम हे फायनल स्टेजमध्ये होतं, म्हणजे आपलं काम पूर्णपणे सर्व झालेलं आहे आणि फक्त आपलं आता हे भांडे फिटिंग आणि निप्पल सिस्टीम. आता आपण आपल्या कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी निप्पल सिस्टीम करू राहिलोय आणि खाद्य हे ॲटोमॅटिक न करता आपण बाय हँड टाकणार आहोत, कारण आपण अजून म्हणजे आपला प्लॅन नाही AC Poltry बनवायचा. आपण 2 वर्षांनी किंवा पुढल्या वर्षी प्लॅन चाललाय आपला, AC बनवू शकतो आपण नाही का. पण आता सध्या आपण जे पाणी आहे ते निप्पल सिस्टमद्वारे देणार आहोत पक्ष्यांना आणि खाद्य हे फिडिंग म्हणजे बाय हँड देणार आहे. भांडं पाहू शकता तुम्ही, हे भांडं 8 किलोचं भांडं आहे, खाद्याचं भांडं हे 8 किलोचं आहे, सुप्रीम कंपनीचं आहे. म्हणजे आपलं जे टोटल मटेरियल जे आहे ते सुप्रीम कंपनीचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपले जे काम चालू आहे ते सध्या आपण आता आपलं म्हणजे भरपूर शेतकरी विचारतात की तुमच्या शेडची लांबी रुंदी किती, तर आपली शेड ही 200 फूट लांब आणि 30 फूट रुंद अशा प्रकारे आपल्या शेडचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. आता इथं आपण करताना 4 लाईन फिडिंगसाठी आणि 3 लाईन ह्या निप्पल सिस्टीम म्हणजे 3 लाईनी पाण्याच्या आणि 4 लाईनी खाद्याच्या करणार आहोत पूर्ण आपल्या शेडमध्ये. आता आपण इथं टोटल 120 भांडे बसवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता जे निप्पल सिस्टीम आपण जे करू राहिलोय त्यात 2 निप्पलमधलं अंतर आहे 9 याचं आहे, 9 इंच अंतर आहे. म्हणजे हे दोन जे आहे ना, या 2 निप्पलमधलं अंतर आहे 9 इंचाचं आहे. अशा प्रकारे आपलं हे काम चालू आहे आता सध्या. आता म्हणजे आता हे निप्पल सिस्टम म्हणजे भरपूर आता काम आपले आता सध्या प्रोसेसमध्ये आहे. आता हे काम होण्यासाठी अजून एक उद्या पूर्ण होऊ शकतं, कारण कारागीर एकच आलेले आहे आपल्या इथं, त्यामुळं मग काम थोडं हळूच चाललंय. तर अशा प्रकारे आपलं आता हे काम चालू आहे. हे काम झाल्यानंतर आपण एक आपला विचार चालला एक 15-3 वाराने आपण इथं आता म्हणजे थोडा पानतळा पण लागला, टेम्परेचर कमी झालंय, आता आपण मग लॉट घेणार आहे आपल्या नाही का. तर आता भरपूर शेतकरी विचारतात की इथं म्हणजे दोन भरपूर कंपन्यांचे आपले इथे आलते माणसं आलते नेमकी आमच्या कंपनीच घ्या, आमच्या कंपनीच घ्या. तुम्हाला काय वाटतं कोणती कंपनी योग्य आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर शेतीवर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर पटकन आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल म्हणजे आवडला असेल किंवा नसेल आवडला तरी लाईक करून जा एकदा आपल्या व्हिडिओला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात, त्यामुळे आपल्या चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता भरपूर कंपन्यांचे साहेब येत आहे बरं का माझ्याकडं, का आमच्या कंपनीच घ्या, आमच्या कंपनीचं घ्या. आता भरपूर कंपन्यांना क्रायटेरिया वेगवेगळा आहे, म्हणजे काही 1.25 स्क्वेअर फुटामध्ये एक कोंबडी देतात, काही 1.5 स्क्वेअर फुटामध्ये देतात. म्हणजे आपले ह्या पूर्णपणे शेडची एक कॅपॅसिटी भरपूर विचारतात का तुमच्या शेडमध्ये किती पक्षी बसतात किंवा बसतील, तर एक माझ्या हिशोबाने एक 4,500पर्यंत, 4,500च्या आसपास पक्षी आपल्या या पूर्ण शेडमध्ये बसणार आहेत. पाणी ॲटोमॅटिक आहे आणि आपण फिडिंग बाय हँड टाकणार आहे, म्हणजे फीडर घेतलं आहे आपण एक 8 किलोचं आहे, ते आपण फिटिंग करणार आहे आता, म्हणजे उद्या परवा आपण ते पण भांडे फिट करून टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात आज आपलं आहे ना हे निप्पल लाईनचं काम चालू आहे. आता आपण म्हणजे आपली पोल्ट्री जी आहे ती 30 फूट रुंद आहे आणि 200 फूट लांब आहे, तर त्यासाठी आपण 3 लाईन टाकू राहिलो आहे.
आणि जे आपण हे निप्पल जे आहे, दोन निप्पलमधलं अंतर हे 9 इंच आहे. आता तुम्ही पाहू शकतात, हेच फिटिंगचं काम चालू आहे आता सध्या. आता एकच कारागीर आलेला आहे बरं का फिटिंग करण्यासाठी. आणि फिटिंग पण कंपनीकडे, म्हणजे आपण काहीच नाही करायचं. मटेरियल वगैरे फिटिंग सर्व काही त्यांचंच आहे. झाली की एक? एक झाले.